नमस्कार. आज आपण आपुलकी परिवारामार्फत ग्रुपतर्फे इथं सर्वजण एकत्र आलेलो आहोत आणि आपण आज इथे सुशील कवठेकर यांचे आईवडील सौभाग्यवती अलका शंकरराव कवठेकर यांच्या वाढदिवसाचा पन्नासवा पन्नासवा वाढदिवसानिमित्त त्यांनी जे अन्नदान इथे केलेलं आहे त्या त्याच्या उपलक्ष्य इथे आपण उभे आहोत. आणि मी पाहत आहे आत्ता आत्ताच मी लव अशामध्ये आपुलकीला म्हणजे त्यांच्या कामाचं मी सहा महिन्यापासून पाहत आहे आणि हा हे यांचं कार्य इतकं जोमात चालू आहे. त्याचं का कारण हे आहे की त्यांनी जे अन्नदान करतात ते खऱ्या गरजवंतांना आज शासकीय रुग्णालयामध्ये ते देऊन आणि त्या लोकांच्या आलेल्या त्यांच्या रुग्णालयाच्या जे पाल लोक आहेत त्यांच्यासोबत येणारे त्यांना अन्नदान देऊन एक मोठं कार्य हे करत आहे. आणि मी सामाजिक कर्ती सौ सुषमा गैरवार महिलांना आणि इतर परिवाराला आव्हान करू इच्छिते की आपुलकी ग्रुपचं हे कार्य अगदी वाखाणण्याजोगं आहे. ह्या कार्याला इतर सर्वांनी मदत करून येऊन त्यांच्या कार्याला पाहावं आणि आपणही त्यांच्यासोबत राहून हे कार्य जास्तीत जास्त जोमात आणि गरजवंतांसाठी कसं पुढे नेता येईल त्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. धन्यवाद.
मी अरुण वांद्रे, आपुलकी सेवा समूहाचा स्वयंसेवक आणि सर्व शंभर माणसं जे अप्रत्यक्ष प्रत्यक्षरित्या आम्हाला जुळलेले आहेत त्यांच्या सर्व सर्वांच्या वतीने आपुलकी सेवा समूहाचा हे कार्य अन्नदानाचे चालत असते. शासकीय शासकीय रुग्णालय विष्णुपुरी येथे दररोज आम्ही सकाळी आठ वाजता येथे अन्नदान करत असतो व आम्हाला सर्वजण सहभागी सहभाग करू शकतात. आज सुशील कवठेकर यांच्या आईवडिलांचा पन्नासावा वाढदिवस होता, त्या निमित्ताने त्या आज कार्यक्रम झालेला आहे. आजचे वाटप पोळी, भाजी, वरण भात आणि बालुशाही या प्रकारचं होतं. स्वतः सुशील कवठेकर हे या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाही, कारण सुशील कवठेकरसुद्धा खूप मोठे सोशल वर्कर आहेत. त्यां त्यांनी तीन माणसांनी मिळून एक ग्रुप तयार केला होता. ते पंढरपूरच्या यात्रेला त्यांनी खूप मोठी मदत करत असतात. त्या ठिकाणी त्यांनी दहा लाखाचं मेडिसिन व कमीत कमी पन्नास आचारी व दोन तीन ट्रक माल आणि त्यांच्या ग्रुपमध्ये तीनशे माणसं जुळलेले आहेत. त्या कार्यामध्ये ते तिकडं सेवा करत असतात. तरी माझी सर्वांना एकही विनंती आहे की आपुलकी सेवा समूहालाही आपले कार्यक्रम जसं लग्न, वाढदिवस, कोणताही कार्यक्रम असेल तर जुळून याच्यामध्ये पेशंटपर्यंत मदत होईल. व तसेच सुशील कवठेकर यांच्याही ग्रुपला आपल्याला मदत करता येईल, पंढरपूरलाही आपलं नाव निघेल वारीमध्ये. आणि त्या लोकांनाही मी विनंती करतो, ते वारकऱ्यांना जे तीनशे लोक जुळलेले आहेत, की त्यांनी आपुलकी सेवा समूहालाही जुळून सहकार्य करावे व आपुलकी सेवा समूहाचे जे लोक आहेत त्यांनी तिकडं काय सहकार्य करता येईल ते पण त्यांनी पाहावे व आपल्या परिस्थितीनुसार त्यांनी करण्याचा प्रयत्न करावे. एवढे बोलून माझे मी दोन शब्द संपवतो. कोटगिरे सर काय बोलतील?
तर आज या श्री शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या परिसरामध्ये आपुलकी सेवा समूहाच्या माध्यमातून या ठिकाणी सुशील शंकरराव कवठेकर या दाम्पत्याचं लग्नाचा पन्नासावा वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्यात आला. आपुलकी सेवा समूहाच्याद्वारे या ठिकाणी अन्नदान मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आलेलं आहे आणि आपुलकी सेवा समूह हे लोकांच्या वेगवेगळ्या पुण्यतिथी असो, जयंत्या कोणाच्या असो, वाढदिवस असो, हे साजरे करतात. तर त्यांचं असं म्हणणं आहे की आपल्या हे प्रियजनांच्या ज्या आहेत या महत्त्वाच्या दिवशी जे अन्नदान या आपुलकी सेवा समूहाच्या माध्यमातून करावं आणि महिलासुद्धा महिलांनीसुद्धा यामध्ये पुढाकार घ्यावा अशी त्यांची इच्छा आहे. तर मी असं म्हणेन की आपुलकी सेवा समूहाचा हा जो कार्यक्रम आहे अन्नदानाचा तो वरचेवर वाढत आहे आणि बरेचसे लोक या पवित्र अन्नदानासारख्या पवित्र कार्यालाही महत्त्व देऊन लोकांना अन्नदानाचं वाटप करत आहेत. तर असंच ह्यांचं हे काम वाढत राहो ही अशी सदिच्छा मी या ठिकाणी आपुलकी सेवा समूहाला देतो आणि मी थांबतो.